शिर्डीनगर मनमाड अर्थात शिर्डी अहिल्यानगर महामार्गावर दररोज अपघात होत असल्यानं नागरिक आक्रमक होत असून या रस्त्यावर संतप्त नागरिकांनी रास्ता रोको आंदोलन केलंय. नगर मनमाड महामार्गावर दररोज अपघात होऊन सामान्य नागरिकांचे बळी जात असल्याच्या निषेधार्थ राहुरी येथील नागरिकांनी नगर मनमाड महामार्ग अडवत रास्ता रोको आंदोलन केलंय. यावेळी संबंधित अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करा असा पावित्रा आंदोलकांनी घेतला होता. रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता अशी परिस्थिती नगर मनमाड महामार्गाची झाली असून शिर्डी शनी शिंगणापूरला जाण्यासाठी हा रस्ता महत्त्वाचा मानला जातो. अनेक कॉन्ट्रॅक्टर येतात, थोडं काम करतात आणि निघून जातात अशी परिस्थिती महामार्गाची झाली आहे. सध्या महामार्गाचं काम धीम्या गतीनं सुरू असून यामुळे अनेक अपघात होत आहेत. राहुरी येथील शशिकांत दुधाडे या तरुणाचा नगर मनमाड महामार्गावर खड्ड्यांमुळे अपघात झाला. या अपघातामध्ये या तरुणाचा मृत्यू झाल्यानं संबंधित नागरिकांनी नगर मनमाड महामार्गावर मृतदेह आणून रास्ता रोको आंदोलन केलंय. यावेळी पोलिसांनी मध्यस्थीनं तात्पुरत्या स्वरूपात हे आंदोलन थांबवण्यात आलं आहे. मात्र हा नगर मनमाड रस्ता आणखी किती वेळी किती बळी घेणार आणि कधी हा रस्ता खऱ्या अर्थानं परिपूर्ण होणार हा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे.
देखील जबाबदार आहेत. उलट काल परवा तिथं रास्ता रोको झाला, त्यांच्यावर आपण पोलीस लोकांनी गुन्हे दाखल केले. पण मग या मृत्यूला जे अधिकारी जबाबदार आहेत, जो ठेकेदार ज्यांनी हे मेंटेनन्सचं काम केलंय तो जबाबदार आहे, त्याच्यावर काय कारवाई करणार? एखादा अधिकारी कमीत कमी बडतर्फ करा, निलंबन करा, काहीतरी जेणेकरून पुढच्या अधिकाऱ्यांना धाक बसेल, परत कुणी असा भ्रष्टाचार याच्यामध्ये माती खाणार नाही, ही आमची अपेक्षा आहे. कमीत कमी ह्या वारलेल्या लोकांना श्रद्धांजली म्हणून ते कारवाई नॅशनल हायवेवाल्यांनी करावी अशी आमची मागणी. कमीत कमी चर्चेला आमच्या समोर इथं अधिकारी आल्याशिवाय इथून रस्त्यावर कोणी उठणार नाही, कारण आता जवळपास रोज सकाळी उठलं की काय बातमी येईल यांनी धाकधूक त्या ठिकाणी वाढायला लागली. रोज रोजचे बळी तुम्हालाही, तुम्हीच स्वतः त्या ठिकाणी नंतर हेला जात असता, त्यामुळे ते येणार आहेत का नाही आम्हाला सांगण्याचा काय नाही.
आणि कोणी काळजी करू नका. पंजाबच्या शेतकऱ्यांनी एक वर्ष रस्ते अडवले होते. किती? एक वर्ष. त्याच्यामुळे आपण काळजी करू नका. दोन तास तास आणि दोन तास पाहू नका. हे नाही इथंच बसायची वेळ आली तरी चालेल आणि आपण या काकांचा अंत्यविधी इथंच करू आपण या रस्त्यावर. त्याच्यामुळे आहे ना, शांतता घ्या सगळ्यांना, घाई करू नका.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध.
आमचा पत्ता शिर्डीनगर मनमाड रस्त्यालगत, रिंग रोड लगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी बत्तीस बत्तीस वीस शून्य पाच.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.